नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्य पाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बेसन पोहा पापडी घरच्या घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर आपण आता या रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी पोहे घेतलेले आहेत 1 कप. तुम्ही जाडा किंवा पातळ पोहे पण इकडे यूज करू शकता. मी इकडे जाडे पोहे यूज केलेले आहेत. असे चाळणीमध्ये घालून घ्यायचे आहेत पोहे. त्यानंतर आपण आता हे पोहे स्वच्छ 1-2 वेळा धुवून घेणार आहोत चांगले पाण्याने. असे धुवून घ्यायचे आहेत पाण्याने. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये थोडंसं असं पाणी घालणार आहोत. मग 5 ते 6 मिनिटं हे आपल्याला असेच ठेवायचे आहेत. त्यानंतर मी इकडे फ्राय पॅन घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता तेल घालून घेणार आहोत 1 चमचा. त्यानंतर 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. सफेद तीळ घालून घ्यायचे आहेत 1 चमचा. चिली फ्लेक्स घालून घ्यायचे आहे 1 चमचा. मग चिमूटभर हळद घालून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. मग चांगलं हे मिश्रण आपल्याला 1 ते 2 मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. आपलं परतवून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता अर्धा कप बेसन पीठ घालून घेणार आहोत. मग आपल्याला 5 ते 6 मिनिटं हे परतवून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे बेसन पीठ. बघू शकता आपल्या बेसन पिठाला चांगला कलर आलेला आहे. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये कस्तुरी मेथी घालणार आहोत. मी कस्तुरी मेथीची पावडर केलेली आहे, अशी घालून घ्यायची. 1 ते 2 मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं. मग हे मिश्रण आपण आता थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत बाजूला. बघू शकता आता आपण या पोह्यामध्ये बेसन पीठ जे आपण फ्राय केलं होतं ते घालून घेणार आहोत. असं घालून घ्यायचं आहे बेसन पीठ त्याच्यामध्ये. नक्की ही रेसिपी तुम्ही घरी ट्राय करून बघा. चहाबरोबर तर खूपच छान लागते हा नाश्ता. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. चाट मसाला, पावभाजी मसाला, आमचूर मसाला, मग चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत त्याच्यामध्ये. मग हाताच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. चांगला या मिश्रणाचा आपल्याला डो तयार करायचा आहे. इकडे पाण्याचा वापर नाही करायचा आहे. आपण जे पोहे भिजवले होते त्याच्यानेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता असा डो झाला पाहिजे.
चला तर आपण आता या डोचे छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहेत, गोळे असे गोळे करून घ्यायचे आहेत, बघू शकता. त्यानंतर आपण पोलपाटावर थोडंसं तेल लावून असे हे थोडंसं लाटून घ्यायचं आहे. एकदम अशा छोट्या अशा पुऱ्या कशा असतात तसं हे करून घ्यायचं आहे. शेवपुरीची पुरी कशी असते तसंच करायचं आहे आपल्याला इकडे. मग फोकच्या साहाय्याने असं करून घ्यायचं आहे, बघू शकता, जेणेकरून त्या फुगणार नाहीत तेलामध्ये. बघू शकता अशा आपण करून घेतलेल्या आहेत. इकडे मी तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं. आपण आता ह्या पापडी त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. मस्तपैकी अशा कुरकुरीत होतात. नक्की तुम्ही ही रेसिपी करून पहा. अगदी 2-3 महिने चांगल्या आरामात जातात. बघू शकता आपली बेसन पोहा पापडी तयार झालेली आहे. माझी ही बेसन पोहा पापडी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.